हिंगोली नगर परिषद निवडणूक प्रचाराला आजपासून सुरुवात. आमदार बांगर यांच्या हस्ते प्रचार रथाचे पूजन. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराला आजपासून अधिकृत सुरुवात झाली आहे. हिंगोली शहराच्या वंजारवाडा भागात प्रचाराचा श्रीगणेशा करण्यात आला. निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या प्रचार रथाचे विधिवत पूजन करून आणि नारळ फोडून या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार संतोष बांगर, श्रीराम बांगर आणि गणेश बांगर यांच्यासह अनेक वरिष्ठ प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रचार रथाच्या माध्यमातून शहरातील विविध प्रभागांमध्ये जाऊन मतदारांशी संपर्क साधला जाईल आणि पक्षाचे धोरण तसेच विकासाची भूमिका जनतेपर्यंत पोहोचवली जाईल. प्रचार सुरू झाल्याने आता हिंगोली नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला वेग आला आहे.
हिंगोली शहराच्या सर्वांनी गर्दी बांधण्यासाठी आम्ही शोषित.